नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापसाची लागवड होऊन बरेच दिवस झाले आहे, ज्यामध्ये 40 कुठं 45 झाले असताल, कुठं 50 झाले असताल. तर या अवस्थेमध्ये, या दिवसामध्ये आपल्याला कापसाला कोणती फवारणी घ्यावी, ज्या माध्यमामधून भरपूर पाते आणि फुलं आणि बोंडं तयार व्हावं, अशा कोणत्या औषधाची आपण निवड करावी व कुठल्या स्थितीमध्ये भरपूर फुलं येताल आणि भरपूर असे बोंड लागताल, आज या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघूत. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये हे कापसावर जे एक आपल्याला कीटकनाशक घ्यायचं आहे, ज्यामध्ये मवा, तुडतुडे, थ्रिप्स यासारखे आळ्या यासारख्या जे आपल्याला जे पोखरणारे आहेत, फुलामध्ये जे शिरणारे, डॅमेज करणारे आहेत, मग यासाठी आपल्याला एक कीटकनाशकचा आपल्याला वापर करायचा आहे, ज्यामध्ये की बाहेर कंपनीचं सोलेमान नावाचं जे कीटकनाशक आहे, याचा 25 ml प्रतिपंप टाकून आपल्याला स्प्रेमध्ये घ्यायचा आहे. तसेच यामध्ये एक भरपूर फुलाची संख्या आणि बोंड तयार होण्यासाठी आपल्याला एक टॉनिक घ्यायचं आहे, ज्यामध्ये की टाटा बहार आहे. या टॉनिकचा आपल्याला 40 ml प्रतिपंप टाकून याचा स्प्रे घ्यायचा आहे. तसेच एक ढगाळ वातावरण असल्यामुळं एक बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे, जे फुलं आणि पात्याची जे संख्या निघालेली आहे, यामध्ये या ढगाळ वातावरणामुळे पाऊस जास्त असल्यामुळं बुरशी होऊ नये म्हणून एक साप हे 20 ग्राम प्रतिपंप टाकून याचा आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. अशा माध्यमामधून आपल्याला ही कापसावर फवारणी करायची आहे. अशा प्रकारे जर आपण केल्यास या माध्यमामधून आपल्याला भरपूर उत्पन्न मिळेल आणि भरपूर बोंडाची संख्या होईल, ज्यामध्ये की अशा या अवस्थेमध्ये हे करण्याचे अत्यंत गरजेचे आहे. आपल्याला या माध्यमामधून उत्पन्न वाढवता येईल. जर तुम्ही मला कमेंट करता, कुठून कमेंट करता हे मला तालुका किंवा जिल्हा टाकजा. अशा प्रकारे माझा व्हिडिओ कसा वाटला हे जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण या माध्यमामधून शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल. धन्यवाद.